अरणच्या जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेचा प्रवेशोत्सव उत्साहात संपन्न. काल 16 जून शाळेचा पहिला दिवस. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा आरण येथे इयत्ता पहिलीच्या वर्गात 60 विद्यार्थी दाखल झाले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांची ट्रॅक्टरमधून प्रभात फेरी काढण्यात आली. सर्व मुलांना फेटे बांधून ट्रॅक्टर फुलांनी सजवून त्यामध्ये मुलांना बसवण्यात आले. शाळेपासून गावापर्यंत ही फेरी काढण्यात आली. फेरीवरून परतल्यानंतर इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी पुष्प पाकळ्या उधळून मुलांच्या हातात फुगे व गुलाब पुष्पे देऊन इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे स्वागत केले. यावेळी समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष डॉक्टर अमोल पाटील, सदस्य, ग्रामस्थ, पालक, आरण केंद्राचे केंद्रप्रमुख बंडू कोळी व मोडनिंब बीटचे विस्तार अधिकारी शिवराज ढाले उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप, गणवेश वाटप, बूट सॉक्स वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर प्रवीण पाटील यांनी आता पहिलीच्या वर्गासाठी जवळजवळ 1.75 लाख रुपयांचा इंटेलिजंट इंटरॅक्टिव्ह बोर्ड भेट दिला. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.